पावसाळ्यामध्ये बऱ्याच आजारांचा सामना करावा लागतो. सर्दी, खोकला, पोटाचे विकार, त्यानंतर केस गळण्याच्या समस्या आणि यातच अजून एक समस्या म्हणजे त्वचेचे विकार आणि ह्यामध्ये फंगल इन्फेक्शन. तर बऱ्याच जणांना पावसाळ्यामध्ये फंगल इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. फंगल इन्फेक्शन हे उबदार आणि दमट वातावरणामध्ये वाढू शकतात किंवा ज्यांना फंगल इन्फेक्शन नाही अशा लोकांना फंगल इन्फेक्शन ह्या काळामध्ये होण्याचे जास्त चान्सेस असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फंगल इन्फेक्शन, ज्यालाच गजकर्ण, दाद यासारख्या वेगवेगळ्या नावांनी संबोधलं जातं, तर याबद्दलची माहिती बघणार आहोत. तसेच आपण घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो आणि ॲलोपॅथिक औषधींमध्ये कोणत्या औषधी दिल्या जातात या सर्वांबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हे जे फंगल इन्फेक्शन आहे हे एक प्रकारचं फंगसमुळे होणारं इन्फेक्शन आहे. जसं की आपल्याकडे लोणचं असतं किंवा कुठलंही फळ असो, त्याला जसं पांढरी बुरशी येते तर ती बुरशी म्हणजेच एक फंगस असतो. तर अशीच बुरशी आपल्या शरीरावर जर झाली तर त्याला फंगल इन्फेक्शन असे म्हणतात. फंगल इन्फेक्शनला बोलीभाषेमध्ये कोणी गजकर्ण, कोणी नायटा, कोणी दात, खाज, खुजली अशा नावांनी ओळखतात. आयुर्वेदामध्ये याला दद्रुकुष्ठ म्हणून ओळखलं जातं. तर मॉडर्न सायन्समध्ये जर हे फंगल इन्फेक्शन डोक्याला झालं तर त्याला टिनिया कॅपिटिस म्हणतात. जर बॉडीवर, आपल्या शरीरावर कुठेही झालं तर त्याला टिनिया कॉर्पोरिस म्हणतात. आणि जर पायाच्या बोटांना झालं, जसे की आपण त्याला खत पडणे किंवा चिखल्या येणे असं म्हणतो, तर मॉडर्न सायन्समध्ये याला टिनिया पेडिस असं म्हणतात. तर ज्या ठिकाणी ते इन्फेक्शन झालं आहे त्याच्यानुसार त्याला नावं दिलेली आहेत. बाकी इन्फेक्शन हे ते बुरशीचंच असतं आणि त्याची लाईन ऑफ ट्रीटमेंट सुद्धा सेम असते. तर आता आपण बघूयात की ह्या फंगल इन्फेक्शनची काय लक्षणे असतात. तर सगळ्यात पहिले त्या ठिकाणी गोलाकार चकत्याप्रमाणे पॅच तयार होतो, तो लाल रंगाचा असतो. बऱ्याच वेळा त्याला अशी एक प्रकारची लाईन देखील असते, म्हणजे एक बॉर्डर असते, त्यामध्ये खाज प्रचंड प्रमाणामध्ये असते. बऱ्याच वेळा त्या ठिकाणी जळजळ सुद्धा असू शकते. खाजवल्यामुळे त्या ठिकाणचा रंग हा काळा सुद्धा पडू शकतो. बऱ्याच वेळा त्या ठिकाणी छोटे छोटे पुरळ सुद्धा येऊ शकतात आणि त्यामधून पू सुद्धा येऊ शकतो किंवा पाण्यासारखा स्राव देखील होऊ शकतो.
तर बरेच जण सुरुवातीला जर ही लक्षणं दिसली तर मेडिकलमधून काही क्रीम्स आणतात, तर त्या क्रीम बऱ्याचशा क्रीम ह्या स्टेरॉइड्स युक्त असतात. तर त्यामुळे हे फंगल जे इन्फेक्शन आहे ते काही काळापर्यंत असं वाटतं की कमी झालं, परंतु जसंच आपण क्रीम लावणं बंद करतो त्यानंतर तेवढ्याच झपाट्याने हे फंगल इन्फेक्शन वाढतं. तर ते स्टेरॉइड जे क्रीम आहे त्यामध्ये असणारं स्टेरॉइड हे त्या फंगल्ससाठी म्हणजे त्या बुरशीसाठी एक प्रकारचं अन्नच असतं. तात्पुरतं ते आपल्याला दबल्यासारखं वाटतं, परंतु ते पूर्णतः गेलेलं नसतं किंवा ते तेवढ्या काळापुरतं सबसाईड झालेलं असतं. म्हणून जर तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालं तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मेडिकलची कुठलीही क्रीम यूज करू नये, कारण की ही क्रीम यूज करण्याचे साईड इफेक्ट सुद्धा भरपूर असतात. जसं की काही काळापर्यंत ते आपल्याला फंगल इन्फेक्शन बरं झाल्यासारखं वाटतं, परंतु तेवढ्याच झपाट्याने ते वाढतं आणि ते आपल्या पूर्ण शरीरावर इतर कुठेही पसरू शकतं. दुसरा साईड इफेक्ट म्हणजे ज्या ठिकाणी आपण ही क्रीम लावली आहे त्या ठिकाणची जी स्किन आहे, त्वचा आहे ती पातळ होते, सेन्सिटिव्ह होते. तिसरा साईड इफेक्ट म्हणजे ते फंगल इन्फेक्शन मग नंतर कुठल्याही औषधाला रेझिस्टन्स होतं. त्याची जी ट्रीटमेंट आहे, जर दहा दिवसाची ट्रीटमेंट असेल तर ती लांबणीवर पडते, म्हणून आपल्याला बॉडीला एक प्रकारचं रेझिस्टन्स त्या फंगसचं होऊ शकतं. म्हणून अशा क्रीम वापरणं टाळावं. आणि त्यानंतर तुम्हाला फंगल इन्फेक्शनची ट्रीटमेंट, भले ती आयुर्वेदिक ट्रीटमेंट असो किंवा मॉडर्न सायन्समध्ये दिली जाणारी ॲलोपॅथिकची औषधी असो, तर ती ट्रीटमेंट घेताना तुम्ही लॉंग टर्म पर्यंत ही ट्रीटमेंट घ्यावी लागते हे आपल्या माइंडमध्ये ठेवावं, कारण की फंगल इन्फेक्शन जाण्यासाठी बराच कालावधी लागतो, सुमारे एक महिना ते दोन महिने सुद्धा लागू शकतात आणि काही काही केसेसमध्ये तर तीन महिने सुद्धा लागू शकतात. आता आपण बघूयात की फंगल इन्फेक्शन का होतं. तर सगळ्यात आधी पुअर हायजीन. जर तुम्ही व्यवस्थित पर्सनल स्वच्छता ठेवली नाही, वैयक्तिक स्वच्छता मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. ओले कपडे घालणं, ओल्या प्रदेशी राहणं, दमट वातावरण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी राहणं किंवा बऱ्याच घरांमध्ये डॅम्पनेस येतो, घराच्या भिंतीला ऑलरेडी फंगस आलेलं असतं, तर अशा वातावरणामध्ये राहिल्यामुळे सुद्धा आपल्या बॉडीवर त्याचा इफेक्ट होतो आणि आपल्याला फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर ज्याची इम्युनिटीज कमी आहे अशा लोकांना सुद्धा हे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात, जसं की जे डायबेटिक पेशंट आहे किंवा ज्यांना हेपॅटायटिस झालेला आहे, एच आय व्ही सारखे इन्फेक्शन झालेले आहेत, तर अशा लोकांची इम्युनिटी ही लो असते, तर ह्या लोकांना देखील फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. किंवा ज्या लोकांना इम्युनोसप्रेसंटचे काही औषधी चालू असतील तर त्यांना सुद्धा हे फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तसेच जे लोक कॉर्टिकोस्टेरॉइड्स घेत आहेत अशा लोकांना सुद्धा फंगल इन्फेक्शन होऊ शकते.
आणि त्यानंतर जर तुमचा आहार व्यवस्थित नसेल, पुअर न्यूट्रिशन होत असेल, बॅलन्स डाएट नसेल तर यामुळे सुद्धा फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. जर तुम्हाला सुरुवातीलाच फंगल इन्फेक्शन दिसलं तर सगळ्यात आधी अँटी फंगल क्रीम लावणं गरजेचं आहे. तर या अँटी फंगल क्रीममध्ये तुम्ही किटॅकोनॅझलची क्रीम, क्लॉट्रिमॅझल, मायकोनॅझल, टर्बिनाफिन, लुलिकॅनेझल यापासून बनवलेल्या क्रीम किंवा त्याचं लोशन देखील मिळतं, तर ते तुम्ही लावावं. जर तुमची त्वचा त्या ठिकाणी ड्राय झाली असेल तर क्रीम लावावी आणि जर त्या ठिकाणी ओलसरपणा असेल तर अशा वेळी लोशन लावावे. सुरुवातीला फक्त क्रीम लावल्यामुळे खाज कमी होत नाही किंवा इन्फेक्शन सुद्धा लवकर जात नाही, तर अशा वेळी सोबत अँटी इच टॅबलेट सुद्धा द्यावे लागतात, जसं की लिओसिट्रिझिन. आणि हे सगळं घेऊन सुद्धा जर फंगल इन्फेक्शन कमी झालं नाही तर अशा वेळी ओरली म्हणजे काही मेडिसिन सुद्धा खावे लागतात. तर यामध्ये इट्राकोनॅझल टू हंड्रेड एम जी किंवा हंड्रेड एम जी याच्या कॅप्सूल मिळतात, त्या तुम्ही घेऊ शकता. ह्या गोळ्याची काही साईड इफेक्ट सुद्धा असू शकतात, जसं की उलटी होणं किंवा मळमळ होणं, परंतु हे कॉमन आहे. तर ह्या ज्या औषधी आहेत ते तुम्ही आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्याव्यात. त्यानंतर टर्बिनाफिन टू फिफ्टी एम जीची, तर ही जी टॅबलेट आहे ती तुम्ही प्रेग्नंट असाल तरी सुद्धा घेऊ शकता किंवा लॅक्टेटिंग नसाल म्हणजे बाळाला दूध पाजत असाल तर अशा स्त्रियांमध्ये सुद्धा ही टॅबलेट सेफ समजली जाते. त्यानंतर फ्लुकॅनाझल, तर इट्राकोनॅझल पेक्षा फ्लुकॅनाझलचे रिझल्ट हे थोडेसे कमी आहे. आता आपण बघूयात की आपण घरगुती काय उपाय करू शकतो. ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालं आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची साबण किंवा वासाची साबण, सुगंधी साबण, सुगंधी तेल किंवा सुगंधी पावडर लावू नये. तर मग त्या ठिकाणचा जो भाग आहे तो कशाने स्वच्छ करावा, तर यासाठी तुम्ही कडुलिंबाचे पानं काढा बनवून घ्यावा, तो आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकावा किंवा डायरेक्ट त्या काढ्याने ती जागा स्वच्छ करून घ्यावी किंवा त्रिफळाच्या काढ्याने ती जागा स्वच्छ करून घ्यावी किंवा तुरटीने ती जागा स्वच्छ करून घ्यावी. फंगल इन्फेक्शन असलेली जागा स्वच्छ केल्यानंतर व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने ती जागा ड्राय करावी आणि ड्राय झाल्यानंतरच त्या ठिकाणी सांगितलेले क्रीम किंवा तेल किंवा लोशन लावावे. घरगुती आपण काय औषधी घेऊ शकतो, तर तुळशीची पानं ही सगळ्यात चांगली अँटी फंगल सांगितली आहेत. तर यासाठी तुम्ही रोज सकाळी तुळशीची दहा पानं चावून चावून खावी. त्यानंतर हळद ही सुद्धा अँटी इन्फ्लॅमेटरी सांगितली आहे, तर यासाठी तुम्ही हळदीचं दूध पिऊ शकता. खोबरेल तेलामध्ये किंवा दालचिनीच्या तेलामध्ये हळद मिक्स करून त्या ठिकाणी लावावी.
त्यानंतर शंभर एम एल खोबरेल तेलामध्ये दहा ग्रॅम कापूर, दहा ग्रॅम तुरटी आणि दहा ग्रॅम सुहागा जे आयुर्वेदिक मेडिकलमध्ये सहज उपलब्ध राहते, तर हे सर्व मिक्स करून घ्यावे आणि ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालं आहे त्या ठिकाणी ते लावावे. किंवा ऑलिव्ह ऑइलमध्ये बारीक केलेला लसूण मिक्स करून घ्यावा आणि तो त्या ठिकाणी लावावा. किंवा तुम्ही कोरफडीचा गर देखील त्या ठिकाणी लावू शकता किंवा तुळशीच्या पानाचा रस काढून घ्यावा, तो रस कॉटनच्या साहाय्याने त्या ठिकाणी लावावा. दालचिनीचं तेल आणि खोबऱ्याचं तेल मिक्स करून घ्यावं आणि ते कॉटनच्या साहाय्याने त्या ठिकाणी लावावं. किंवा एक चमचा मोहरी घ्याव्या, त्यात पाण्यामध्ये वाटून घ्याव्या आणि त्याचा लेप ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालं आहे त्या ठिकाणी लावावं. साधारणतः एक तासभर ते ठेवावं आणि नंतर गरम पाण्याने ते धुवून टाकावं आणि पुन्हा ते ड्राय करावं. किंवा शंभर एम एल निंब तेलामध्ये साधारणतः दहा ग्रॅम इतकी हळद मिक्स करून ठेवावी आणि हे जे तेल आहे त्या ठिकाणी लावावे. आता आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये ह्याबद्दल काय सांगितलं आहे. तर आयुर्वेदामध्ये याला दद्रुकुष्ठ म्हणून सांगितलं आहे. यामध्ये कफ दोष आणि पित्त दोष यांची दुष्टी झालेली असते. तर दद्रुकुष्ठ म्हणजे फंगल इन्फेक्शन मध्ये खाज प्रचंड असते, म्हणून त्या ठिकाणी कफ दोष वाढलेला आला. त्या ठिकाणची त्वचेचा रंग हा लाल झालेला असतो, लालिमा असते, कधी कधी जळजळ देखील असते, पुरळ येते, त्या पुरळमधून पाणी येतं, म्हणजे त्या ठिकाणी पित्त दोष वाढलेला आला. म्हणून हे जे इन्फेक्शन आहे ते कफ आधिक्य आणि पित्त दोष असलेलं आहे. म्हणून आपल्याला कफ आणि पित्त ह्या दोषांची ट्रीटमेंट या ठिकाणी करावी लागते. आणि फंगल इन्फेक्शन हे जुनं असेल तर त्या ठिकाणी खाजवल्यामुळे काळा रंग सुद्धा येतो आणि त्यानंतर म्हणून आपल्याला वाताची ट्रीटमेंट सुद्धा करावी लागते. आता आपण बघूयात की फंगल इन्फेक्शन मध्ये काय आयुर्वेदिक औषधी आणि लेप किंवा तेल सांगितले आहे. निदान परिवर्जन म्हणजे ज्या गोष्टींमुळे आपल्याला फंगल इन्फेक्शन झालं आहे त्या गोष्टी टाळणं. तर सगळ्यात आधी ओले कपडे घालणं टाळावं, ओल्या प्रदेशी राहणं टाळावं. त्यानंतर आपल्या शरीरातील कफदोष आणि पित्तदोष वाढेल अशा गोष्टींचं सेवन, अशा पदार्थांचं सेवन करू नये. जसे की शेंगदाणे, वांगे, गवार, शिमला मिर्च, अतिप्रमाणामध्ये दह्याचं सेवन करणं, दूध आणि आंबट पदार्थांचं सोबत सेवन करणं, दूध आणि माशाचं सोबत सेवन करणं, यालाच विरुद्ध आहार असे म्हणतात. तर ह्या गोष्टी करणं टाळावं. दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे देखील टाळावं. त्यानंतर जास्त प्रमाणामध्ये उडदाचे पदार्थ खाणे टाळावे. जास्त प्रमाणामध्ये इडली, डोसा यासारखे आंबवलेले पदार्थ खाणे टाळावे. जर तुम्ही ह्या पथ्याचं पालन केलं तरच तुमचं फंगल इन्फेक्शन हे पूर्णतः कमी होऊ शकतं.
तर कफदोष आणि पित्तदोषासाठी सर्वात उत्तम पंचकर्म हे वमन पंचकर्म आहे. तर तुम्हाला फंगल इन्फेक्शन जर झालं असेल, बऱ्याच जणांना वर्षानुवर्ष हे फंगल इन्फेक्शन चालत राहिलेलं असतं, काही काळापर्यंत बरं वाटतं, पुन्हा तयार होतं, तर अशा केसेसमध्ये वमन पंचकर्म अतिशय उत्कृष्ट ठरतं. औषधांमध्ये आयुर्वेदामध्ये आरोग्यवर्धिनी वटी जी आपल्या लिव्हरवर काम करते, तसेच एक्स्ट्राचं पित्ताचं विरेचन करण्याचं देखील काम करते. त्यानंतर गंधक रसायन, गंधक हे स्किन डिसीजसाठी अतिशय उत्तम सांगितलं आहे, तर गंधक रसायनची टॅबलेट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर खदिरारिष्ट किंवा महामंजिष्ठादी कषाय घेऊ शकता, त्यामुळे रक्तशुद्धीचं काम होईल. फंगस हे एक प्रकारचे कृमीच आहे, तर यासाठी कृमी मुदगर रस देखील आपण घेऊ शकता. या ठिकाणी कफ आणि पित्ताची दृष्टी आहे, त्यामुळे हरिद्राखंड रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा दुधासोबत तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर क्युटिका टॅबलेट घेऊ शकता. त्यानंतर पंचतिक्त घृत गुगुळ तुम्ही घेऊ शकता. सिरपमध्ये महातिक्त कषाय, पटोलादी कषाय तसेच पंचतिक्त कषाय यापैकी एका कषायाचं सेवन करू शकता. जर तुम्हाला फंगल इन्फेक्शन आणि सोबत डायबिटीज जरी असेल तर अशा वेळी निशामलकीची टॅबलेट मिळते, ती सोबत घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी लावण्यासाठी जात्यादी तेल, गंधक द्रुती, गंधक मलहर, रसोत्तमादी लेप, क्युटीस क्रीम यापैकी कुठलाही एक क्रीम किंवा तेल तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला वारंवार फंगल इन्फेक्शन होत असेल तर पुढील प्रमाणे काळजी घ्यावी. आपले जे कपडे असतात ते सैल असावे, कॉटनचे कपडे असावे, ओले कपडे लगेच बदलून घ्यावे. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे बऱ्याच वेळा अंडरवेअर ह्या ओले असतात, ओले अंडरवेअर घालू नये, त्यांना व्यवस्थित उन्हामध्ये वाळून घ्यावं किंवा वाळले नाही तर त्याला आयन तुम्ही करू शकता. ज्या भागांमध्ये जास्त प्रमाणामध्ये घाम येतो, जसं की ज्या ठिकाणी फोल्ड्स असतात त्या ठिकाणी जास्त घाम येण्याचे चान्सेस असतात, तर ती जागा वारंवार स्वच्छ करावी, ड्राय ठेवावी. त्या ठिकाणी तुम्ही ॲब्झॉर्ब पावडर किंवा कॅन्डिड पावडर यासारखे डस्टिंग पावडर यूज करू शकता. त्यानंतर एकमेकांचे कपडे शेअर करू नये. जर फंगल इन्फेक्शन कुणाला झालेलं असेल त्याचे कपडे जर चुकून तुम्ही घातले तर तुम्हाला देखील ते फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर आहार, आपला आहार हा वेल बॅलन्स डाएट आला असावा. यामध्ये षड्रसात्मक आहार, आहार हा कधीही गरम गरम खावा. त्यानंतर जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण करावं. रात्री उशिरा जेवण करू नये. तुम्ही दह्याऐवजी ताकाचं सेवन करावं. आपल्या आहारामध्ये कषाय आणि कटू म्हणजे कडू रसांचा समावेश जास्त प्रमाणामध्ये असावा, कारण की कषाय आणि कटू रस हे आपल्या शरीरातील कफदोष आणि पित्तदोष कमी करायला मदत करतात.
आपला आहार हा लघु असावा म्हणजे सुपाच्य असावा, जो आपल्याला व्यवस्थित पचेल अशा प्रकारचा आहार असावा. गुरु आहार म्हणजे पचायला जड पदार्थांचं सेवन करणं टाळावं, जसं की श्रीखंड, आईस्क्रीम. त्यानंतर वॉटर इंटेक सुद्धा व्यवस्थित मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा तेव्हा औषधी पाणी किंवा साधं गरम पाणी पिणं गरजेचं आहे. त्यानंतर पित्त वाढवणारे मसाल्याचे पदार्थ, भजे, समोसे, पाणीपुरी यासारख्या पदार्थांचं सेवन करणं टाळावं. आपलं पोट रोजच्या रोज साफ राहील याकडे लक्ष द्यावं आणि रात्री वेळेवर म्हणजे लवकर झोपण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही हे सर्व फॉलो केलं तर तुमचं फंगल इन्फेक्शन लवकरच आणि नक्कीच कमी होईल. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पावसाळ्यामध्ये आपली काळजी घ्या, हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.